मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराडचा पाय आणखीन खोलात गेला आहे. कराडची कोट्यवधीची संपत्ती जप्त करण्यासाठी SITच्या हालचाली सुरू झाल्या. SITने यासाठी कोर्टात अर्ज केला आहे. कराडनं मोठमोठे प्लॉट, रो हाऊस, कोट्यवधी रुपयांची जमीन नेमकी कोणत्या उद्योगांमधून कमावली याची देखील चौकशी होणार आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वाल्मिक कराडचे पुणे, लातूर, परळी, केजसह अन्य ठिकाणी अलिशान रो हाऊस होते. केजमध्ये 2500 चौरस फुटांचा एक प्लॉट आहे आणि एक बंगला आहे, त्याची किंमत 1 कोटी 69 लाख रुपये. बीडच्या दगडवाडीमध्ये शेतजमीन आहे, 48,26,000 रुपये किंमत आहे. मौजे तडोळेमध्ये 12 एकर शेतजमीन आहे, 20,27,000 रुपये किंमत आहे. परळी रोडवर अंबाजोगाई इथं 380 चौरस मीटरचं बांधकाम त्यानं केलेलं आहे. अंबाजोगाईमध्येच 419 चौरस मीटर बांधकाम केलेल्या कोट्यवधी रुपये किमतीचा एक प्लॉट आहे. वाल्मिक कराडचे बीडच्या दगडवाडीमध्ये स्टोन क्रशर युनिट देखील आहे. दगडवाडी गावात 48 लाखांची वाल्मिक कराडची शेतजमीन आहे. परळीतील वडगावात 4.5 एकर शेतजमीन आहे, ज्याची किंमत 13 लाख रुपये आहे. वडगावातच आणखीन एक प्लॉट आहे, 1.5 लाख रुपये त्याची किंमत आहे. बीडच्या शिरसाळा गावामध्ये 581 चौरस मीटरचा खुला प्लॉट आहे, 7.5 लाख रुपये त्याची किंमत आहे.